नमस्कार, एम एस एफ म्हणजेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई अंतर्गत सात हजार पाचशे उमेदवार होते, यांची वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती. आता प्रत्येक विभागानुसार जे प्रशिक्षण आहे त्या ट्रेनिंगकरता ज्या याद्या आहेत त्या प्रत्येक विभागानुसार अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर उमेदवारांचं नाव, ॲप्लिकेशन I D, त्यानंतर नेम ऑफ ट्रेनिंग इन्स्टिट्यूट अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक विभागानुसार ज्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत त्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये पाहू शकता की पुणे, त्याचबरोबर एस आर पी एफ गट एक Pune, S R P F गट दोन पुणे, त्यानंतर S R P F Nagpur, त्यानंतर S R P F Daund, त्यानंतर S R P F Dhule, S R P F Goregaon, त्या Mumbai, S R P F Amravati, S R P F Solapur, त्यानंतर एस आर पी एफ अकरा. तर अशा प्रकारे प्रत्येक विभागानुसार जे पात्र उमेदवार आहेत त्यांची ट्रेनिंग करता येथे अशा प्रकारच्या लिस्ट आलेल्या आहेत आणि त्यांना चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता प्रत्येक पी डी एफ फाईलमध्ये ॲड्रेस दिलेला आहे, त्यासाठी प्रशिक्षणाकरता उपस्थित राहायचं आहे. तर येथे पाहू शकता की जे पात्र उमेदवार आहेत त्यांना सिक्युरिटी डिपॉझिट पंधरा हजार रुपये, त्यातील पाच हजार रुपये रिफंडेबल असतील आणि दहा हजार रुपये नॉन रिफंडेबल असणार आहेत. त्याचबरोबर येथे पाहू शकता की प्रशिक्षण केंद्रामध्ये हजर झाल्यानंतर उमेदवारांना, प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण कालावधीमध्ये पी टी साहित्य स्वतः खरेदी करावयाचे आहे. त्यासाठी महामंडळाने निश्चित केलेला पी टी किट्स भत्ता एक हजार चारशे पन्नास इतका प्रथम नेमणूक झाल्यावरती तुम्हाला तुमच्या वेतन खात्यामध्ये अदा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. त्याचबरोबर येथे प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे देण्यात आले आहेत. तर पॅन कार्ड, आधार कार्डच्या मूळ प्रतीसह प्रत्येकी एक झेरॉक्स, त्याचबरोबर स्वतःचे पासपोर्ट साईजचे एक फोटो तुम्हाला आणायचे आहेत. त्यानंतर इतर साहित्यामध्ये कपडे, स्वखर्चासाठी पैसे, पेट्रोल, इतर जे साहित्य आहे ते तुम्हाला आणायचे आहे. त्याचबरोबर उमेदवाराने शारीरिकदृष्ट्या प्रशिक्षणासाठी सक्षम असल्याबाबत, त्यानंतर शल्य चिकित्सक म्हणजेच गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधील तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट येथे सादर करायचं आहे. त्यानंतर चारित्र्य पडताळणीचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला सादर करायचं आहे. तर सर्व जे फॉर्म आहे ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण ही पी डी एफ फाईल पाहून तुम्हाला इथे दिलेल्या नियोजित तारखेला सकाळी आठ वाजता उपस्थित राहायचं आहे. तर सर्वच विभागाच्या ज्या याद्या आहेत त्या तुम्ही पाहून घ्यायच्या आहेत आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.